नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त अप्रतिम मराठी भाषण. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव ऋतुजा गायकवाड आहे. आज सतरा सप्टेंबर. सर्वप्रथम सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी आपला भारत देश इंग्रजांच्या दीडशे वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. त्यामुळे संपूर्ण देश स्वातंत्र्याचा जल्लोष करत होता. आपला मराठवाडा मात्र अजूनही गुलामीतच होता, कारण आपल्या प्रदेशावर हैदराबादच्या निजाम संस्थानाची सत्ता होती. त्या काळी भारतात जेवढे संस्थाने होती त्यात सर्वात मोठे संस्थान हे निजामाचे होते. आपला देश स्वतंत्र होताच सर्व संस्थाने भारतात सामील झाले, पण निजामाने मात्र सामील होण्यास नकार दिला. हैदराबाद संस्थानात तेलंगणा, कर्नाटक आणि मराठवाडा एवढा प्रदेश निजामाच्या आधिपत्याखाली होता. हा प्रदेश अत्यंत समृद्ध असा असल्याने निजामाला त्याची सत्ता सोडवत नव्हती. निजामाच्या हातून मराठवाड्याची मुक्ती करण्याकरिता आपल्या जीवाची पर्वा न करता अनेक वीर पुढे सरसावले, आपले प्राण पणास लावले व मराठवाडा मुक्तीसाठी लढा दिला. शेवटी निजाम शरण येत नाही हे पाहून तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारत सरकारने पोलीस कारवाई सुरू केली. मुख्य फौजा सोलापूरकडील बाजूने घुसल्या. निजामाची चारही बाजूने कोंडी झाली. निजामाच्या सेनाप्रमुखाने सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी शरणागती पत्करली व निजाम शरण आला.
अशा प्रकारे निजामाच्या जोखडातून मराठवाडा व इतर प्रदेश खऱ्या अर्थाने मुक्त झाले व मुक्तिसंग्राम लढा यशस्वी झाला. तेव्हापासून आपण सतरा सप्टेंबर हा दरवर्षी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.